तर तिचे बघितले तुम्ही, तिच्या करामती चाललेले आहेत. ए बेला, बेला इकडे ए, सगळ्यांना happy birthday म्हण ना, मोठ्यानं म्हण, मोठ्याने म्हण ना happy birthday. इथं बरं, इथं बरं. तर मित्रांनो बघितलं तर हे बेलाने हे विनाकारण परत आणि काढलेलं आहे. हे बघा इथे उभं राहिलेले आहे. आणखीन तिची तयारी बघा पूर्ण. हॅलो तर मित्रांनो, बेलाचा हा बर्थडेचा ड्रेस आहे. दोन ड्रेस आणले बेलाला, दोन ड्रेस आवडले, पण आम्ही त्या दुकानात गेलो होतो तर तिथे बेलाने एक ड्रेस पसंत मी म्हटलं कर, तर ती म्हटली दोन करणार, मग दोन्ही घेतले बल्ल्याला. आणि बेला खूप खुश आहे. बल्ल्या ड्रेस कसे आहेत, किती आहेत? हां, आणखी किती छान ड्रेस आहेत सांग बरं. हाय कर, हाय कर, हाय. आणि हे आम्ही आणखी काय केलेलं आहे तर हे असं छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. मी बल्ल्याचे पहिल्या बड्डेचे आणि दुसऱ्या बड्डेचे व्हिडिओ रिलीज करणार आहे. तर हे तिसरा बड्डे ॲक्च्युली. तर आम्हाला एक काही कारणास्तव आम्ही एकदम छोट्या लेवलला करत आहे. आणखीन कोणीही कोणालाही इन्व्हिटेशन वगैरे काहीच नाही. तर बल्लू इथं अशी बसलेली आहे, तर अशी बल्लू इथं बसले, अशी तिला आम्ही इथं आता बसवणार आहे. आणखीन इथे हे ॲक्च्युली happy birthday हे जे आहे हे आता चिकटवलेलं आहे इथे शॉर्टमध्ये. केकची तर आम्ही ऑर्डर दिलेली आहे. तर केक तुम्हाला छोटासाच आहे केक, अर्धा किलोचाच आहे, कारण छोटी छोटी मुलंच येणार आहेत बड्डेचे. बल्ल्याचे सगळे फ्रेंड्स येणार आहेत, पियू माव आणि अनुष्का माव प्लस दिव्या, दिव्याची छोटी बहीण. आणखीन कोण कोण येणार आहे बाबू? दोघं. आणि दादा येणार आहे ना, दादा पण येणार आहे. आणखीन तसं काही जेवण असं विशेष असं खास नाही. तर बल्ल्याची मम्मा म्हटली थोडंसं पुरी आणि पनीरची व्हेज जेवण कसं लहान मुलांना खूप छान आणि बेस्ट असतं. तर ॲक्च्युली बेला म्हणत होती हे पण डेकोरेशन हे ॲक्च्युली प्रिव्हियस इयरचं आहे, पण ते नको म्हटलं. तर हेच थोडं छाटछुटीत एकदम शॉर्टमध्ये मस्त आहे. आणखीन बल्लू ही ओढणी तुला आवडली? आणि ड्रेस आवडला? ड्रेस आणखीन हे ऐक ना, हे आहे ना इथे ठेवा, म्हणजे खूप छान दिसतं. छोटा टेडी. हां ओढणी घे, ओढणी. हां तर बेलाने अशी ओढणी घेतलेली आहे. आणि बेला हां तुझ्या बड्डेला गाणं कोणतं लावायचं सांग मला. Happy birthday to you, happy, मोठ्याने म्हण, इकडे बघ, इकडे बघ, हा म्हण happy birthday to you. Wow किती छान असते. Happy birthday dear Belu, असा बर्थडे करायचा, ठीक आहे. तर आता बाबू सगळ्यांना फोन लावले तू, सगळ्यांना फोन लाव तुझ्या फ्रेंड्सना आणि पटापट पटापट. आणखीन त्याच्यासोबतच तर आता आवरायचं आहे. काय म्हटली? हां लहान लहान मुलांसाठीच आहे ना हे. तर हे बघितलं तर जेवणाचं जेवण इथे छोट्या लेवलला एकदम छोट्या सगळ्या यांना हे केलेलं आहे, तर जेवणाची सोय केलेली आहे. तर हे बेलामार्फतच आहे. आणखीन जर बघितलं तर बेलाने बेलाने ॲक्च्युली हे केलेलं आहे. बेलाने इथे देवपूजा पण केलेली आहे. हा कांतार आहे बाबू तो. आणि असं इथे देवपूजा पण झालेली आहे. आणखीन हे बल्ल्या आता इथे उड्या मारत आहे. बल्लू, तुझ्या बड्डेचा कितवा बड्डे आहे? तिसरा ना?
ते माझं फोन रेंज नसले की
इकडे दाखव, इकडे दाखव.
आहे काय करते?
वाव. तर मित्रांनो.